नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल मस्त असा जीरा राईसची रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला म्हणाल ना तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर जीरा राईस बनवण्यासाठी इथे मी मेजरिंग कपाने मोजून बरोबर दीड कप तांदूळ घेतलेला आहे. आता जीरा राईस बनवण्यासाठी शक्यतो जुना तांदूळ घ्यायचा आहे, त्यामुळे आपला जो जीरा राईस आहे ना मस्त असा मोकळा सुटसुटीत होणार आहे. नवीन तांदळाचा जो जीरा राईस आहे ना हा जास्त चिकट होतो आणि आपल्याला शक्यतो अशा पद्धतीचा एकतर बारीक तांदूळ निवडायचा आहे. इंद्रायणी किंवा अगदी चिकट जो तांदूळ असतो तो आपल्याला जीरा राईस बनवण्यासाठी वापरायचा नाही आहे. आता हे जे तांदूळ आहे ना हे स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर पुरेसं पाणी टाकून आपल्याला हा अर्धा तास तरी भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हा नक्की अर्धा तास भिजवा, जर वेळ नसेल तर कमीत कमी पंधरा मिनटं तरी याला पाण्यामध्ये भिजत ठेवा. तर इथे मी अर्धा तास हा तांदूळ भिजवला होता. अगदी याला अर्ध्या तासापेक्षा जास्तही भिजवू नका आणि कमीही भिजवू नका. कमीत कमी अर्धा ते पंधरा मिनटं तरी हा तांदूळ भिजणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि आपण याला शिजायला ठेवूया. तर आता इथे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. साधारणतः जेवढं आपण तांदूळ घेतलेलं होतं त्याच्या प्रमाणात मी इथे बरोबर चार कप एवढं पाणी हे तांदूळ शिजवण्यासाठी घेणार आहे. आता हे शिजण्यासाठी जे पाण्याचं प्रमाण आहे हे तुमच्या तांदळावर डिपेंड असेल. जर नवीन तांदूळ असेल तर पाणी कमी लागू शकतं, अगदी जुना असेल तर थोडंफार जास्तही लागू शकतं. त्यानंतर मी काही खडे मसाले यामध्ये घातलेले आहे, चवीपुरतं मीठ आणि एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. इथे जर तुम्हाला खडे मसाले वापरायचे नसेल, अगदी प्लेन तुम्हाला जीरा राईस हवा असेल तर तुम्ही यामध्ये खडे मसाले स्किप करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की वापरा, त्यामुळे आपल्या जीरा राईसला छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर जे आपण भिजवलेले तांदूळ आहे ते मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतले आणि ते आपल्याला आता ह्या गरम पाण्यामध्ये घालायचे आहे. आणि आपल्याला हे तांदूळ जे आहे ना शिजवून घ्यायचे आहे. तर शिजवताना आपण हे तांदूळ अगदी जास्त नाही तर अगदी सत्तर ते ऐंशी टक्के एवढ्या प्रमाणात आपल्याला हा तांदूळ जो आहे हा शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त शिजवला तर आपले जे जो जीरा राईस आहे ना हा जास्त घट्ट किंवा अगदी चिकट होईल. त्यासाठी हा जो भात आहे ना शिजवताना आपल्याला अगदी सत्तर ते ऐंशी टक्के एवढ्या प्रमाणातच शिजवायचा आहे. इथे तुम्हाला दाखवते, अगदी जास्त पूर्णपणे शिजवलेला नाही तर अगदी वीस टक्के कसर ह्या तांदळामध्ये राहिली पाहिजे. त्यानंतर आता हा एका गाळणीवरती गाळून घेऊया, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे ते पूर्णपणे निथळून जाईल. एक पाच मिनिटासाठी आपण असंच या चाळणीवरती ठेवून देऊया, म्हणजे त्यातलं जे राहिलेलं पाणी आहे हे पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यानंतर ह्या भाताला मस्त अशी जिऱ्याची फोडणी घालूया. अगदी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने बनवलं जातं.
आता इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. आता हा जीरा राईस मी तुपामध्ये बनवणार आहे. तर दोन चमचे इथे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर वापरू शकता किंवा तेलसुद्धा वापरलं ना तरीही चालेल, पण साजूक तुपामुळे ह्या ज्या जीरा राईसला ना अतिशय छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे. एक चमचाभर, मोठा चमचाभर इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिरं ह्या तुपावरती काही मिनिटांसाठी आपण छान परतवून घेऊया आणि यातच एक तेजपत्तासुद्धा घालणार आहे आणि काही कढीपत्त्याचे पानंसुद्धा यामध्ये मी टाकणार आहे. आता इथे कढीपत्ता टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. बरेच जण म्हणतील की यामध्ये कढीपत्ता कुठे, तर कढीपत्ता टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर नक्की टाका, नसेल टाकायचं तर नाही टाकला तरीही काहीच हरकत नाही. जो शिजलेला भात आहे तो टाकून घेऊया आणि काही मिनिटांसाठी आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. ऑलरेडी भात शिजलेला आहे, गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती काही मिनिटांसाठी हा परतवून घेऊया. तर मस्त असा आपला रेस्टॉरंटचा जसा जीरा राईस असतो ना तसाच आपला हा जीरा राईस या ठिकाणी तयार झालेला आहे. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. मस्त असे गरमागरम डाळसोबत हा जो जीरा राईस आहे ना अप्रतिम लागतो. तर नक्की ट्राय करा, नक्की आवडणार आहे. अतिशय साधी सिंपल सोपी रेसिपी आहे, खायलाही खूप टेस्टी आहे. तुपामुळे त्याची चवसुद्धा अजूनच वाढलेली आहे. आणि हा आपल्याला जास्त शिजवत बसवायची अजिबात गरज नाही. अगदी काही मिनिटांसाठीच आपल्याला हा परतवायचा आहे आणि लगेचच गरमागरम सर्व करायचा आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईसची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक जरूर करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉनही देखील प्रेस करा, त्यामुळे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.